राधाकृष्ण विखे पाटील हे नगर आणि राज्याच्या राजकारणातलं मोठं नाव. काँग्रेसमध्ये असताना त्यांच्या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्याशी जोरदार खटके उडत. त्यामुळं पक्षश्रेष्ठींकडं एकमेकांच्या कायम तक्रारी व्हायच्या. पुढे राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपात गेले. मुलगा खासदार, ते महसूल मंत्री झाले. जिल्ह्यात विखेंशी पंगा घेणं अनेक जण टाळतात, पण नगरचे माजी पालकमंत्री राहिलेले आमदार राम शिंदे हे विखेंशी थेट भिडतायत. त्याची नेमकी काय कारणं आहेत तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय letsupp Marathi. डॉक्टर सुजय विखे हे भाजपमध्ये गेले आणि खासदार झाले. त्याच पाठोपाठ राधाकृष्ण विखे हे भाजपमध्ये गेले. विखेंमुळं भाजपला मोठा फायदा होईल असं पक्ष नेतृत्वाला वाटत होतं, पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात राधाकृष्ण विखे यांच्यासह मोनिका राजळे आणि बबनराव पाचपुते हे तिघेच निवडून आले, तर भाजपचे पाच आमदार पराभूत झाले. विखे नसताना जिल्ह्यात भाजपचे सहा आमदार होते. जिल्हा भाजपमय होता. मात्र विखे भाजपात आल्यानंतर आमदार पडले. विखेंमुळे उमेदवार पडल्याचा आरोप राम शिंदे, शिवाजी कर्डिले यांसह इतरांनी केला. त्यात पक्षश्रेष्ठींकडे तक्रार झाली, त्याची चौकशी झाली, पण पुढे काहीच झाले नाही. पुढे फडणवीसांचे निकटवर्ती असलेले राम शिंदे हे विधान परिषदेवर गेले. सत्ता आल्यानंतर राधाकृष्ण विखे यांना थेट महसूल मंत्रीपद मिळालं. दुसऱ्या पक्षातून आलेल्या विखेंना भाजपने मोठं पद दिलं. त्यावर भाजपचे काही नेते नाराजही झाले. विखेंचे सर्वच पक्षात मित्र आहेत, तसेच शत्रूही आहेत. विखे कोणत्याही पक्षात असले तरी विखे विरुद्ध बाकी सगळे प्रमुख नेते असेच चित्र राहिले. पहिल्या फळीतील नेत्यांशी त्यांचे कधीच पटले नाही. ते दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते, प्रत्येक पक्षातील असंतुष्ट मंडळी यांना एकत्र घेतात. निवडणुकीत त्यांचा योग्य वापर करून घेतात. तसेच भाजपमध्ये आल्यानंतरही काँग्रेसमधील जुन्या सहकाऱ्यांना ते पाठबळ देतात. हाही वाद आहेच. मध्यंतरी राधाकृष्ण विखे पाटील हे मुख्यमंत्री होतील अशी चर्चा सुरू झाली. त्यात काही आमदारांनी विखेंना समर्थन दर्शवण्यास सुरुवात केली. त्यावरूनही शिंदेंनी विखेंना डिवचलं. विखे आत्ताच भाजपमध्ये आले आहेत, त्यामुळे त्यांना भाजप समजून घ्यायला वेळ लागेल असा टोलाही शिंदेंनी लगावला होता. एवढ्यावरच न थांबता नुकतंच राम शिंदेंनी लोकसभा लढवणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळं आता सुजय विखे व राम शिंदे असे दोन दावेदार पक्षात तयार झाले आहेत. आता थेट जामखेड बाजार समितीच्या निवडणुकीवरून विखे पिता पुत्रांवर रोहित पवारांना मदत केल्याचा गंभीर आरोप राम शिंदेंनी केला. हे काँग्रेस नाही भाजप आहे असा इशारा देत पक्षाकडे तक्रारही केली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे व खासदार सुजय विखे हे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांना दिल्लीत भेटले आहेत. त्यामुळं भाजपमध्ये विखेंची थेट हॉटलाईन तयार झाली आहे. त्याचाही धोका राज्यातील काही भाजप नेत्यांना वाटत आहे.
त्यात शिंदे हे थेट विखेंवर आरोप करत असल्यानं त्यांना राज्यातील भाजप नेत्यांची साथ असल्याची राजकीय चर्चा आहे. विखे हे सुद्धा राम शिंदेंवर थेट टीका करत नाहीत असं आतापर्यंत दिसून आलंय. मात्र भविष्यात विखे थेटपणे पलटवार करणारच नाहीत असं पण नाही. विखेंवरील आरोपांची पक्ष दखल घेईल की नाही हे येणाऱ्या काळात समोर येईलच. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला सबस्क्राईब करा.